तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुमचा लाडका Krushimitr_dinesh. तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे शेतकरी बंधूंनो. तर आज आपण आपल्या कांदा लागवड होऊन आपल्या कांद्याला 20 एक दिवस झालेले आहे. तर आपण आज घेणार आहे पहिली फवारणी. तर पहिली फवारणीत आपण एक स्टिकर घेणार आहे, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक आपल्याला चांगल्या प्रकारचं टॉनिक घ्यायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तर आपण एक बुरशीनाशक घेणार आहे सिंजेंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड. तर सिंजेंटा कंपनी रिडोमिल गोल्डमध्ये आपल्याला मेटॅक्झिल आणि मॅन्कोझेब बघायला भेटतात. तर हे बुरशीनाशक जास्तीत जास्त मर, पीळ रोग येतात किंवा हे जलबी वगैरे जे रोग येतात, तर यांच्यापासून आपल्या कांद्या पिकाला बचाव करण्यासाठी हे जे सिंजेंटा कंपनीचं जे रिडोमिल गोल्ड आहे, हे आपल्याला चांगल्या प्रकारचे आपल्या कांद्या पिकावर रिझल्ट बघायला भेटतील. तरी आपण प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण हे 40 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि आपल्याला दुसरे जे वस्तू आहे आपली ते कीटकनाशक आहे. तर आपल्याला सिंजेंटा कंपनीचं कराटे हे कीटकनाशक घ्यायचं आहे. तरी आपण प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला हे 20 ml घ्यायचं आहे शेतकरी बंधूंनो. म्हणजे आपल्या कांद्या पिकावर मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशीचा जो अटॅक असेल तर या अटॅकपासून आपल्या कांद्या पिकाच्या बचावासाठी हे एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आहे. याच्यात आपल्याला लॅमडा हॅलोथ्रीन हे कंटेंट बघायला भेटतं. एकदम चांगल्या प्रकारचं हे कीटकनाशक आहे. आणि शेतकरी बंधूंनो, तिसरं म्हणजे आपल्याला PI कंपनीचं बायोविटा एक्स सीविड एक्स्ट्रॅक्ट, जे आपल्या कांद्याचा जो फुटवा आहे, फुटव्यासाठी किंवा पांढऱ्या मुळींची वाढीसाठी हे जास्तीत जास्त आपल्याला चांगल्या प्रकारचं एक टॉनिक म्हणून आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि शेतकरी बंधूंनो, हे तीन वस्तू झाल्या आणि आपल्याला एक सिलिकॉन बेस स्टिकर घ्यायचं आहे. सिलिकॉन बेस स्टिकर जे आपले साधारण कृषी सेवा केंद्रावर जे भेटेल, कोणत्याही प्रकारचं तुम्ही स्टिकर घेऊ शकता आणि याचा जास्तीत जास्त तुम्हाला आपल्या कांद्या पिकावर फायदा बघायला भेटणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेती रिलेटेड किंवा कांदा रिलेटेड जे व्हिडिओ आहेत ते आपण बनवणार आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.